तर मंडळी, 1500 किलोमीटर अंतरावर महाराष्ट्रात एक पार्सल आले माझ्याकडे. ही बघा, तुम्ही बघू शकता, बॉक्समध्ये आले, 2-3 दिवसामध्ये झाले. तर ह्या पार्सलमध्ये काय आहे ते आपण ओपन करून बघूया. हा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा आणि तुम्हाला जर ह्या प्रोडक्टची लिंक पाहिजे असेल तर लगेच तुम्ही सेंड ही कमेंट करा. पण हे प्रोडक्ट शेतकऱ्यांसाठी तर नक्कीच असणार. तर आपण बघूया. तर या बॉक्समध्ये आपल्याला 5 किलोचं दूध प्लस फॅट वाढवण्याची पावडर आहे. तर ही पावडर 5 किलोमध्ये आली आपल्याला. तर ही जी पावडर आहे तुम्ही वापरू शकता आणि वापरून बघा की तुमचं दूध यामध्ये दूध म्हणजे आपले ज्या जनावरं वितात, विल्यानंतर दूध कमी देतात, तर ते ही जर पावडर सकाळी 100 ग्रॅम आणि संध्याकाळी 100 ग्रॅम जर खुराकात टाकून दिली, या पावडरमुळं दूध वाढणार आहे, SNF वाढणार आहे आणि फॅट पण वाढणार आहे. तर हे प्रोडक्ट आपल्याला आलेले आहे. तर हरियाणामध्ये हे प्रोडक्ट जास्त वापरलं जातं. तर तुम्ही आपल्या महाराष्ट्रामध्ये जर मुरा म्हशी असतील, गायी असतील तर त्यांना वापरू शकता आणि आपल्या गोट्यामधील दूध जे आहे गाई म्हशीचं ते नक्कीच वाढवण्यात ह्या पावडरची मदत होईल. आता ह्याची लिंक तुम्हाला ऑनलाईन मागवायची असेल तर सेंड ही कमेंट करा, तुम्हाला नक्कीच तुम्हाला ते भेटेल प्रोडक्टची लिंक. तर मित्रांनो, ही पावडर नक्कीच आजच मागवा. आणि आता उन्हाळा चालू आहे, उन्हाळ्यामध्ये दूध कमी येतं, त्यामुळे दूध वाढण्यासाठी गोट्यामध्ये खूप ही पावडर उपयोगी आहे. तर तुम्ही नक्कीच मागवू शकता. तर ही पावडर तुम्हाला तुमच्या दूध उत्पादनात नक्कीच फायदेशीर ठरेल आणि ही पावडर मागवण्यासाठी तुम्ही नक्कीच कमेंट करा. आणि हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कळवा. तुमचे जे दूध उत्पादक शेतकरी मित्र आहेत त्याला पण हा व्हिडिओ शेअर करा.